नमस्कार आडवोकेट आरती कळणावत, Akashvani Nagpur च्या स्टुडिओत आपलं खूप खूप स्वागत.
खूप खूप धन्यवाद.
मैत्रिणींनो, भारतीय संस्कृतीमध्ये विवाह एक संस्कार, एक पवित्र बंधन मानलं जातं. विवाह जुळवण्यासाठी किंवा वधूवर संशोधनासाठी आपण खूप वेळ देतो, पण विवाह झाल्यानंतर विवाह नोंदणी करणं याकडे मात्र आपलं दुर्लक्ष होतं. चला तर आज विवाह नोंदणी काळाची गरज याविषयी मार्गदर्शन घेऊया आडवोकेट आरती कळणावत यांच्याकडून. तर आरतीताई, सुरुवातीला सांगा की विवाह नोंदणीसाठी भारतामध्ये कोणकोणते कायदे केले आहेत?
सध्या विवाह संस्कृतीमध्ये विवाह नोंदणी कायद्याचे आव्हान दोन प्रकारे केलं जातं. एक म्हणजे हिंदू विवाह कायदा जो 1955 साली बनला होता आणि दुसरा म्हणजे विशेष विवाह कायदा जो 1954 साली बनला होता. तर हिंदू विवाह कायद्यामध्ये हे जरुरी आहे की पती पत्नी दोघेही हिंदू असले पाहिजे, बौद्ध, जैन किंवा शीख असले पाहिजे, तरच त्यांचा विवाह या कायद्यामध्ये होऊ शकतं. किंवा धर्मांतरानंतर जसं कोणी दुसऱ्या जातीचे हिंदू बनले धर्मांतरण करून, मग त्यांचा विवाह याच्यामध्ये नोंदवला जातो. आणि याच्यात मुख्यतः दोन प्रकार आहेत. एक तर तुमचं लग्न झालं आणि मग तुम्ही नोंदणी करता येत आहे, किंवा दुसऱ्या प्रकारचं लग्न जे आपण बघतो की नोंदणी करून मग पुढे त्यांचं लग्न रजिस्टर करायचं, म्हणजे नोंदणी करायची. तर लग्न आणि नोंदणी एकसाथ होते. तर असं आपल्याला मिळतं हे विशेष विवाह कायदा जो 1954 साली बनलेला आहे. हे जे मी चार जण म्हटलं, हिंदू, बौद्ध, शीख यांना सोडून जे बाकीचे आहेत ते सगळे या विवाह कायद्याच्या मध्ये आपले जे लग्न आहे ते नोंदणी करू शकतात. आणि याच्याशिवाय सुप्रीम कोर्टने, सर्वोच्च न्यायालय भारताचं जे आहे, त्यांनी एक जजमेंट दिलं होतं 2007 साली. म्हणजे जजमेंट आलं 2006 साली, पण 2007 मध्ये त्यांनी निष्कून सांगितलं की भारतात जितकेही लग्न होतात त्यांना हे कंपल्सरी आहे की त्यांनी त्याचं रजिस्ट्रेशन केलं पाहिजे. जसं मी उदाहरण देते तुम्हाला, एक सर्वेनी जेव्हा याच्यावर काम केलं होतं त्याच्यात असं पाहिलं की 50,000 जोडप्यांचे समजा एका वर्षात लग्न झाले तर याच्यातनं फक्त 1500 लोकांनीच नोंदणी केली आहे.
खूप प्रमाण कमी आहे.
खूप कमी आहे. आणि त्याच्यामुळे मग ज्या विवाहित स्त्री असतात त्यांना कधी कधी पुढे जाऊन बऱ्याचशा गोष्टींमध्ये त्रास होऊ शकतो. म्हणून स्त्रियांच्या दृष्टीने तरी त्यांनी हे बघितलं पाहिजे की त्यांचं लग्न हे रजिस्टर झालं पाहिजे.
आरतीताई, आपण पाहतो खरं तर लग्न झालं की एकमेकांच्या सोबत राहण्याच्या शपथा घेतल्या जातात, एकमेकांना वचन दिलं जातं आणि एकमेकांच्या सोबत राहण्यासाठी ते दोघेही सहमत असतात, म्हणजे त्यांची एकंदर मान्यता असते. पण ही गोष्ट सुद्धा ते विवाह नोंदणी कार्यालयात नोंदवून घ्यावी लागते. तर हे विवाह नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे काय असतं?
सगळ्यात पहिले याच्याकरता आपण विवाह नोंदणी म्हणजे काय हे समजून घेऊ. तर विवाह नोंदणी ही सरकारी प्राधिकरणाद्वारे विवाहाची अधिकृत नोंद आहे. हे जे जोडपे विवाहित असल्याचे कायदेशीर पुरावा म्हणून कार्य करते आणि याचे अनेक फायदे आणि संरक्षण देते. आणि याला तुम्ही जेव्हा नोंदणी कराल त्याला आपण विवाह नोंदणीकरण म्हणतो.
भारतामध्ये लग्नाची नोंदणी कोण कोण करू शकतं?
सर्व भारतीय नागरिक धर्म किंवा जातीची पर्वा न करता ज्यांनी वैध विवाह सोहळा पार पडला आहे ते त्यांच्या विवाहाची नोंदणी करू शकतात. यामध्ये न्यायालयीन विवाह, विशेष विवाह कायद्याअंतर्गत जो विशेष विवाह असतो तो, किंवा नोंदणीनंतर धार्मिक समारंभ झालेल्या जोडप्यांचा समावेश आहे. हे प्रमाणपत्र म्हणजे तुमचं लग्न कायद्याप्रमाणे वैध झालं, याच्यामुळे तुमचा खूप फायदा होतो. जसं तुम्हाला पुढे तुम्हाला कुठलंही कागदपत्र आहे सरकारी, त्याच्यात त्यांना हे महिलांकरता तुम्हाला प्रॉपर्टीच्या रजिस्ट्रेशनमध्ये त्याचं काम येऊ शकतं, किंवा तुम्हाला पासपोर्ट काढायचा आहे, किंवा तुम्हाला तुमची आयडेंटिटी कुठे दाखवायची आहे, प्रत्येक जागीच विवाह प्रमाणपत्र जे आहे ते खूप कामाचं आहे.
विवाह नोंदणीसाठी आवश्यक गोष्टी कोणत्या आहेत?
सगळ्यात पहिले हे बघितलं जातं, जर आपण हिंदू विवाह कायदा बघितला तर दोन्ही पक्ष हिंदू आहेत का, ते बघितल्यावर मग त्यांचा विवाह होऊ शकतं का हे पहिले पाहिलं जातं. होऊ शकतं का म्हणजे कसं की दोघांच्याही लग्नाच्या वेळी जोडीदार दोघेही सहमत आहेत का, मग दुसरं त्यांच्या मनाची अवस्था कशी आहे, वैध संबंधी देण्याची त्यांची सक्षमता आहे का, मानसिक विकाराने ग्रस्त नाहीत ना, पुढे मुलं वाढवण्याचं आरोग्य त्यांच्यात आहेत का, त्याच्यानंतर वेडेपणा, अपस्मरण असं काही त्यांच्यात आहे नाही. आणि मुख्य म्हणजे वराचं वय 21 वर्ष आणि वधूचं वय 18 वर्ष असणं अनिवार्य आहे. तर याच्यात आपल्याला एकमेकांचं ते दोघंही पिंड सारखे नको, ज्याला आपण सपिंडा म्हणतो, तर सपिंडासारखं असेल, नात्यासंबंधातच तुम्ही जर लग्न करत असाल तर ते कायद्याने अवैध होऊन जातं. म्हणजे लग्न झालं तरी त्याला समाज मान्यता आणि कायदा मान्यता मिळत नाही, भाऊ बहिणीशी लग्न करू शकत नाही, असं मला तुम्हाला सांगायचं.
आरतीताई, निषिद्ध नातेसंबंधाच्या पदवीबाबत सर्वोच्च न्यायालयाचा अलीकडील निकाल काय आहे आणि त्याचा विवाह नोंदणीवरही काही परिणाम होतो का?
हो, बिलकुल होतो. निषिद्ध नातेसंबंधी हे दोन व्यक्तींकडून निषिद्ध नातेसंबंध अंशामध्ये समाविष्ट केला गेला आहे. त्याच्यामुळे उच्च न्यायालय नेहमी म्हणतं की असं लग्न मान्य नाही. आता निषिद्ध म्हणजे काय? जर एक वंशानुगत किंवा दुसऱ्याच्या वंशाची पत्नी किंवा पती असेल तर, किंवा वडिलांच्या किंवा आईच्या भावाची, आजोबांची, दोघे भाऊ बहीण, काका भाची, काकू आणि पुतण्या, भाऊ आणि बहीण, असं त्यांनी आपल्याला नात्यांची एक श्रेणी दिलेली आहे, ज्याच्यात सांगितलंय की अशा याच्यात जर तुम्ही लग्न केलं तर ही वैध प्रथा मानण्यात येणार नाही आणि ते निषिद्ध नातेसंबंध श्रेणीखाली येईल, म्हणून लग्न केलं तरी ते लग्न आणि कायद्यातही मान्यता प्राप्त करणार नाही.
हिंदू विवाह पद्धतीमध्ये निषिद्ध नातेसंबंधात सोहळ्यासाठी काही शिक्षा आहे का?
हो, निषिद्ध नातेसंबंधात असं पाहिलं जातं की असा जर विवाह केला तर सगळ्यात पहिले तो विवाह रद्द मानला जातो. मग त्याच्यानंतर त्या पक्षकारांना एक महिन्याचा कालावधी म्हणजे साधा कारावास, सिम्पल इम्प्रिझनमेंट, किंवा 10,000चा दंड पण होऊ शकतो किंवा एक महिन्याचा कारावास आणि दंड दोन्हीही होऊ शकतं.
अच्छा. दोन. भारतीय आणि परदेशी व्यक्ती यांच्यात जर विवाह झाला असेल तर त्यासाठी काही वेगळे नियम आहेत का, कायदे आहेत का?
हो, असं आहे की कुठलाच कायदा भारतीय परदेशी व्यक्तीशी विवाह करता येणार नाही असं कुठेच नाहीये. तर जर भारतीय व्यक्तीने परदेशी व्यक्तीशी जर भारतात लग्न केलं तर भारतीय विशेष विवाह कायदा लागू होईल आणि त्याच्या अंतर्गत ज्या अटी आहेत ते यांच्यावर लागू होतील. आणि जर भारतीय नागरिक परदेशी यांच्या ठिकाणी जाऊन म्हणजे भारताच्या बाहेर जाऊन तिथे विवाह करतो आहे तर मग त्याच्याकरता वेगळा कायदा असतो, त्याला परदेशी विवाह कायदा 1969 लागू होईल. अशा प्रकारे भारतीय आणि परदेशी यांचा केलेला विवाह मानला जाऊ शकतो. आणि अशा परिस्थितीत सगळ्यात पहिले हे पाहावं लागतं की तुम्हाला संबंधित दूतावासाचे जे आहेत तिथून ते नो इम्पिडिमेंट सर्टिफिकेट किंवा नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आणि त्यांचा वैध व्हिसा आहे की नाही हे पडताळलं जातं आणि मग त्याच्यानंतर त्यांचं जे लग्न आहे ते रजिस्टर केलं जातं.
जर विवाह प्राधिकरणाच्या निबंधकांनी विवाह सोहळा करण्यास नकार दिला तर कायद्यात काही उपाययोजना उपलब्ध आहेत का?
तर अशा वेळेस जे इच्छित विवाह करण्याचे लोक होते ज्यांना नकार मिळाला आहे त्यांनी 30 दिवसाच्या आत कोणत्याही जिल्हा न्यायालयात अपील करायची आणि मग त्या अधिकार क्षेत्रात विवाह अधिकारी जे असतात ते त्याची सोहळ्याबाबत अंतिम काय निर्णय घेतील ते ठरवतील आणि ते जेही काही ठरवतील तो निर्णय बंधनकारक राहणार.
आणि जर दोन प्रौढ व्यक्तींना मंदिरात किंवा आर्य समाजात लग्न करायचं असेल तर अशा प्रकारचे विवाह कायद्याने वैध आहेत का?
हा खूपच चांगला प्रश्न विचारला तुम्ही, कारण की आपण जसं चित्रपटांमध्ये बघतो आणि ज्याला पाहून समाजात लोक अनुसरण पण करतात की जाऊन आपण मंदिरात लग्न करून घ्यायचं, आणि कधी कधी आपण असं पाहतो की लोक पळून जाऊन पण आर्य समाजात लग्न करतात. तर मग अशा वेळेस काही गोष्टी पालन करणे जरुरी आहे. जसं जे मी म्हटलं की हिंदी पद्धतीने तुमचं लग्न पूर्ण कधी झालं, जेव्हा तुमची सप्तपदी झाली आणि तुमचे 7 फेरे झाले, 7वा फेरा जसा पूर्ण होतो तसंच तुमचा संबंध पूर्ण झाला. तर ते विवाह पूर्ण हे आर्य समाजी लोकांना किंवा जेही मंदिराचे पुजारी आहेत ते हे सगळं करतील आणि मग ते तुम्हाला एक तुम्हाला लिहून देतील की हो, माझ्या मंदिरात येऊन या दोघांनी लग्न केलं आणि हे लग्न मान्य आहे आणि वैदिक पद्धतीने झालेलं आहे. तर मग अशा लग्नांना आपण दोन्ही पद्धतीमध्ये रजिस्ट्रेशनमध्ये येऊन त्यांना आपण लीगली पण अप्रूव्ह करू शकतो.
NRIशी लग्न करणं याच्याबाबत नोंदणीकृत काय औपचारिकता आहेत?
तर NRI म्हणजे नॉन रेसिडेंट इंडियन, म्हणजे जे भारतातले नागरिक आहेत पण ते भारताच्या बाहेर जाऊन विदेशात स्थायी झाले आणि मग भारतातल्या मुली लग्न करून घेऊन जातात आणि मग त्या विदेशात राहतात. तर अशा वेळेस त्यांना बऱ्याच वेळी फसवणुकीच्या आपल्याला गोष्टी ऐकू येतात किंवा त्यांची फसवणूक होते. तर अशा वेळी असं आहे की NRIनी पतीनी समजा सोडून दिले तर ती ताबडतोब भारतात येऊन 498A Indian penal कोडचं भारतीय नागरिकमध्ये तुम्ही तुमची नोंद करू शकता आणि त्यांना शिक्षा होऊ शकते. किंवा तुम्ही स्वयंसेवी संस्थांजवळ जाऊ शकता किंवा तिथला दूतावास, वाणिज्य दूतावास, तिथे जाऊन तुम्ही तुमची माहिती देऊ शकता. आणि लग्न करायच्या आधी तर मी तर म्हणेल मित्र, नातेवाईक, जोडीदाराचे जे संपर्कात लोक आहेत त्यांच्याकडे पहिले माहिती काढून घ्यावी, कारण की एकदा भारताच्या बाहेर जाऊन लग्न केलं तर मग पुन्हा तिथे कोणी तुम्हाला मदतीला राहत नाही आणि मग फसवणुकीच्या याने तुम्हाला कळत नाही की काय करावं. म्हणून दूतावास हे सगळ्यात चांगली व्यवस्था आहे जिथे तुम्ही जाऊ शकता.
तर आरतीताई, कोर्ट मॅरेजच्या बाबतीमध्ये लग्नाची नोंदणी कशी होते आणि तिथे विवाह नोंदणीचे निकष काय असतात?
तर याच्याकरता सगळ्यात पहिले जोडीदारांना एक अर्ज सादर करावा लागतो जिल्ह्यातील उपनिबंधक कार्यालयात किंवा जिथे तुम्ही शहरात राहत असाल तर रजिस्ट्रारकडे.
अच्छा.
हा, समजा खेड्यात राहत असतील तर त्यांना SDO कडे जाता येतं किंवा SDM जे असतील त्यांच्याकडे जावं लागतं. तिथले जे सगळ्यात मोठे अधिकारी असतात त्यांच्याकडे जाऊन ही नोंदणी करता येते.
अच्छा, हां,
तर सगळीकडे पद्धत एकच आहे. पहिले तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. मग अर्ज सादरमध्ये दोघेही जोडीदारांना सांगायचं आहे की आम्हाला लग्न करायचं आहे.
मग ते झालं की तुम्हाला आवश्यक कागदपत्रे द्यावे लागतात. म्हणजे काय, तर सगळ्यात पहिले ओळखीचा पुरावा द्यावा लागतो तुम्हाला. हा ओळखीचा पुरावा आपण कसा देणार, तर आधार कार्ड, पॅन कार्ड.
म्हणजे? हां.
मग त्याच्यानंतर वयाचा पुरावा द्यावा लागतो. तर मग वयाच्या पुराव्यामध्ये काय देऊ आपण? जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, किंवा मग तुमच्या दोन्ही भागीदारांचा पत्ता द्यावा लागतो. तर पत्त्याचा पुरावा काय? Electricity bill, ration card, passport हे होऊ शकतं. याच्याशिवाय जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं तर तुम्हाला 7 तुमच्या फोटोजच्या कॉपीज द्याव्या लागतात. आणि मग हे सगळे कागदपत्र दिल्यावर 30 दिवसाचा प्रतीक्षा कालावधी असतो, ज्याच्यामध्ये तिथले अधिकारी पाहतात की कोणी याच्यावर ऑब्जेक्शन घेत आहे का, कोणी याच्यावर काही संशय जतवत आहे का. आणि मग त्याच्यानंतर पडताळणी आणि समारंभ होतो. म्हणजे दोन्ही पक्षांना अनिवार्य उपस्थित राहून तिथे रजिस्ट्रेशन होतं, म्हणजे नोंदणी होते, दोघांना तिथेच रजिस्टरवर त्या सह्या करतात. आणि आपण जसं चित्रपटामध्ये पाहतो की दोघं एकमेकांना हार घालतात आणि तो विवाह सोहळा पूर्ण होतो.
अच्छा. मग
आणि मग ते काही दिवसांनंतर तुम्हाला म्हणजे काही आठवड्यातच विवाह प्रमाणपत्र देतात. जेव्हा आपण नोंदणी करतो तेव्हा कमीत कमी 3 साक्षीदार लागतात आणि त्यांना त्यांच्या घरचा पत्ता, आधार कार्ड, पॅन त्यांचेही पुरावे लागतात. म्हणजे जर का कुठे काही उचनीच झाली तर त्या साक्षीदारांच्या थ्रू आपण या जोडीदारांपर्यंत पोहोचू शकतो. म्हणून साक्षीदार हे सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे.
आणि ही विवाह नोंदणी ऑनलाईन करता येते का किंवा तात्काळ करता येते का?
ऑनलाईन तर विवाह नोंदणी नाही, कारण जोडीदार समोर असेल तेव्हाच ते रजिस्ट्रेशन होईल. पण जसं प्रोसेस आपण करू शकतो जर अर्जंट आहे तर जसं मी म्हटलं 30 दिवसांचा कालावधी असतो.
हां.
हा 30 दिवसांचा कालावधी 7 दिवसांचा होऊन जातो आणि त्याच्याकरता मग तुम्हाला स्पेशल परमिशन आणावी लागते आणि रजिस्ट्रार जेव्हा ते ॲक्सेप्ट करतील तेव्हाच ते अर्जंट बेसिसवर तुमचा विवाह होऊ शकतो. पण ह्या सगळ्या गोष्टी मी ज्या तुम्हाला सांगितल्या की तुम्हाला पुरावे पाहिजे, तुम्हाला कागदपत्र पाहिजे, हे सगळं व्यवस्थित तुम्ही जर पुरवलं तर मग विवाह बरोबर संपन्न होऊ शकतो.
अच्छा.
अर्जंटमध्ये.
आणि या सगळ्या गोष्टी समजा जर विवाह म्हणजे जर खेड्यात झाला असेल तर नोंदणी करण्यासाठी त्यांना कुठे जावं लागेल आणि पुन्हा शहरात झाला असेल तर कुठे जावं लागेल?
शहरात झालं तर तुम्हाला रजिस्ट्रारचं ऑफिस आहे, तिथे जायचं. मॅरेज रजिस्ट्रारचं ऑफिस असतं किंवा फॅमिली कोर्ट्स असतात, मग ते तुम्हाला डायरेक्शन देतात की कसं करायचं. आणि जर गावात झालं तर जसं मी म्हटलं SDOचं जे ऑफिस असतं, SDMचं जे ऑफिस असतं तिथे जायचं.
सब डिव्हिजनल ऑफिसरला. तर हे जे आहे ना विवाह नोंदणी हे सरकारी प्राधिकरणाद्वारे विवाहाची अधिकृत नोंद करतात. कोणी ऑफिसर असतील तुमच्या गावातले, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही आपला अर्ज देऊ शकता.
हां. अच्छा. विवाह नोंदणी प्रमाणपत्र जर एखाद्याचं हरवलं असेल तर ते पुन्हा मिळू शकतं का आणि त्यासाठी काय करावं लागतं?
हो, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की जर तुमचे लग्न प्रमाणपत्र हरवले तर तुम्ही सामान्यतः सब रजिस्ट्रारच्या कार्यालयात एक डुप्लिकेट प्रत मिळावी तिथे असा अर्ज द्यायचा जिथे तुमच्या लग्नाची नोंदणी झाली आहे. आणि विवाह नोंदणी बाबतीत जे तुमचे डिटेल्स असतील, जसं आपण लग्न झाल्याचं आपण निमंत्रण पत्र ते लावू शकतो.
निमंत्रण पत्रिका.
तर त्याच्यामुळे मग ते तुम्हाला म्हणजे ते तर पहिल्या वेळेस आपण रजिस्ट्रेशन करतो तेव्हा पण लागतं आणि हे करून मग तुम्ही आपलं रजिस्ट्रेशन करू शकता पुन्हा. तर प्रमाणपत्र हरवलं जरी तरी पुन्हाच त्या ठिकाणी गेलं तर ते तुम्हाला दुसरं डुप्लिकेट लिहिलेलं राहील, पण तुम्हाला पुन्हा प्रमाणपत्र देण्यात येईल.
हं, हं. साधारण विवाह झाल्यानंतर ही विवाह नोंदणी किती दिवसात करावी आणि समजा जर उशीर झाला असेल तर त्यासाठी काय नियमावली आहे?
असं आहे की काही 1-2 आठवड्यात तर तुम्हाला ते दिल्या गेलं पाहिजे आणि समजा उशीर झाला तर तुम्हाला पुन्हा जाऊन विचारावं लागेल आणि मग ते तुम्हाला संपर्क करून नोंदणीचे कागदपत्र दिले पाहिजे.
हं.
पण असं काही दिलेला ठरवलेला कालावधी कुठेच. मी सांगितलं की 2007 मध्ये सुप्रीम कोर्टनी सांगितलं की तुम्हाला तुमचं लग्न जे आहे ते 3 महिन्याच्या आत तुमच्या लग्नाच्या रजिस्टर केलं पाहिजे. हा आधी विचार केला गेला होता की 5 वर्षाच्या आत तुम्ही लग्न तुमचं रजिस्टर करा. जसं हिंदू विवाह कायदा आहे त्याच्यात म्हणतात ते तुम्ही 100 रुपये भरून ते नोंदणी करू शकता. तसं स्पेशल मॅरेज ॲक्ट जे आहे, विशेष विवाह कायदा, त्याच्यामध्ये 150 रुपये भरून करायचा. पण तुम्ही जसं मी म्हटलं, हे आशा आहे की तुम्ही करावं, पण नाही केल्याने कोणाला काही शिक्षा नाहीये.
आरतीताई, आपण पाहतो की परदेशी जाताना व्हिसा मिळवण्यासाठी विवाह नोंदणी प्रमाणपत्र अतिशय आवश्यक असतं, तर त्याविषयी सांगा.
तर जर तुमचं लग्न तुम्ही जर नोंदवलं नाही तर मग तुम्हाला व्हिसा मिळायला नक्कीच खूप त्रास होऊ शकतो. कारण की मग ते आपण असं पाहतो की मुलगा पुढे निघून जातो, मग प्रमाणपत्र जेव्हा येईल त्याच्यानंतर तिला मग तिथे जाऊन आपला इंटरव्ह्यू द्यावा लागेल, मग त्याच्यानंतर तिला परवानगी मिळेल आणि मग ती जाऊ शकेल.
हं. अच्छा.
तर जे तुम्ही पहिलेच रजिस्टर करून घेतलं आणि सोबत जाऊ शकता ते थोड्या महिन्यांवर डिले होऊ शकतं, उशीर होऊ शकतो.
डिले होईल, उशीर होऊ शकतो.
बरोबर.
विवाह नोंदणीचे फायदे कोणकोणते आहेत?
सरकारने जारी केलेले विवाह प्रमाणपत्रे जे आहेत ते नियुक्त सरकारी अधिकाऱ्याद्वारे जारी केले जातात. म्हणून विशेषतः ज्या जिल्ह्यात विवाह नोंदणी करण्यात आली होती त्या जिल्ह्याचे विवाहाचे उपनिबंधक जे असतात त्यांच्याकडून तुम्ही हे प्रमाणपत्र पहिले घेऊ शकता. हे जेव्हा विवाह प्रमाणपत्र तुम्हाला मिळतं तर हे एक सरकारी दस्तावेज असा त्याचा वापर होऊ शकतो.
तर पासपोर्ट म्हणा, व्हिसा म्हणा, जिथेही अर्ज करताना किंवा कौटुंबिक निवृत्ती, वेतनासारख्या लाभांचा तुम्ही याच्यात दावा करू शकता. किंवा आर्थिक व्यवहार म्हणा, बँका, इतर वित्तीय संस्था, खाती उघडण्याकरता किंवा जोडपांसाठी गुंतवणूक दस्तावेज प्रक्रिया करण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. किंवा मालमत्तेचे हक्क, काही प्रकरणामध्ये विवाह प्रमाणपत्र विवाहामध्ये मालमत्तेचे अधिकार प्रस्थापित करण्याकरताही उपयुक्त ठरू शकतात, विशेषतः मी म्हणेल वारसा हक्कांसाठी. आणि कायदेशीर विवाद, जसे विवाह प्रमाणपत्रे विवाहासंबंधी कायदेशीर विवादांमध्ये पुरावा म्हणून काम करू शकतात. घटस्फोटाची कारवाई झाली तर मुलाच्या ताब्याबाबत ही मदत करू शकतात. हे तुम्हाला एक सामाजिक ओळख देतात. जोडप्यांसाठी एक नुसता सोहळा जरी आपण निवडला असेल तरी ज्याची नोंदणी केल्यावर जसं बालविवाह आपण टाळू शकतो किंवा कोणी दुसरं लग्न करत असेल, फसवणूक करत असेल तर त्याच्यामध्येही याचा उपयोग होऊ शकतो.
समजा जर आंतरजातीय विवाह झाला असेल तर त्यासाठी काही वेगळे नियम आहेत का?
तर जसं मी म्हटलं, आंतरजातीय विवाहाकरता आपला विशेष लग्न कायदा जो आहे कौटुंबिक, तो याच्यात लागू पडेल. आणि त्याच्यात फक्त अधिकारी जे असतात, जसं तुम्ही आता परंपरेने चालत आली आहे ती पद्धत आणि तुम्ही नोंदणी करणं, हे दोन्ही त्याच्यात आवश्यक असतं. तर मग नोंदणी करायची कोणाकडे? तर प्रतिज्ञापत्र दंडाधिकारी किंवा SDM हे गावात म्हणा शहरात म्हणा दोन्हीकडे तुम्ही करू शकता, जिथे नोंदणी करू शकतो. तुम्ही एक अर्ज करायचा आहे जिथे तुम्हाला मी जसं की वयाचा पुरावा तुम्हाला लागेल, एक मतदानाकरता तुमचं जे कार्ड असतं, ड्रायव्हिंग लायसन्स असतं, त्याचा वापर करू शकतो. जसा रहिवासी पुरावा पण तुम्हाला लागेल, तर तुम्ही तुमचे मॅट्रिकचे प्रमाणपत्र किंवा तुमचा जन्माचा जे तुम्हाला सर्टिफिकेट मिळालं आहे ते, त्याच्याशिवाय वधू आणि वराचे दोघांचे 7 पासपोर्ट आकाराचे फोटो लागतात, पॅन कार्ड आणि 3 साक्षीदारांची निवासी लागते.
अच्छा, आणि याच्यामध्ये पुरोहिताची स्वाक्षरी सुद्धा गरजेची आहे का?
परंपरेने लग्न केलं तर पुरोहिताची स्वाक्षरी जरुरी आहे. समजा तुमचा घटस्फोट झालेला आहे तर मग अशा वेळेस तुमचं जे घटस्फोटाची डिक्री आहे ती लावावी लागेल, किंवा जे विदूर होऊन जातात, ज्यांचे जोडीदार असतात ते मृत्यू पावतात, मग त्या जोडीदाराचे मृत्यूपत्र आहे ते पण तुम्हाला लावावं लागेल. आणि जर भागीदारांपैकी एखादा परदेशी असेल तर त्या दूतावासाकडून कुठलाही अडथळ्याचा प्रमाणपत्र, NOC आणि वैध व्हिसा हे तुम्हाला बघावं लागेल. नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट जे म्हणतो ना ते. तर समारंभासाठी साक्षीदारांसह विवाह निबंधकासमोर दोघेही हजर राहणे पर्यायी आहे. त्यामुळे भारतात आपलं ऑनलाईन लग्न असं होऊ शकत नाही.
अच्छा.
तुम्हाला तिथे जागेवर जाऊनच रजिस्ट्रार समोर, SDM समोर, जे प्राधिकरण अधिकारी आहेत त्यांच्या समोर उभं राहून, कारण तुम्हाला रजिस्टरमध्ये सही करावी लागेल, हजर राहूनच ते शक्य आहे.
तर जाता जाता आपल्या सख्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी असं म्हणेल की भारतात लोकसंख्या खूप वाढती आहे आणि त्याच्यामुळे सोसायटी पण म्हणजे आपला समाज जो आहे तो काळाच्या गरजेने वेगळा होताना आपल्याला दिसतो.
हं.
आजकालचे नवीन मुलं मुली लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात, विवाहाला खूप महत्त्व त्यांना नाही आहे.
हं.
आणि ह्या तर खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण जितकेही कौटुंबिक न्यायालय आहेत ते सध्या काळजीत आहेत की आजकालचे मुलं मुली आत्ता लग्न करतात आणि लगेच 1-2 वर्षानंतर त्यांना घटस्फोट घ्यायचा असतो, एकमेकांमध्ये राहायला पाहत नाही.
हं.
पण कसं आहे, तुम्ही इतक्या वर्ष तुमच्या माता-पितांसोबत राहता, तिथे तर तुम्ही डिवोर्स घेत नाही, कारण तुम्हाला असं काही प्रावधान नाहीये आणि तुम्ही तुमच्या स्वतःच्या इच्छेने राहता आणि स्वतःच्या गरजेकरता राहता.
हं. हं. हं.
मग मुलाचे पण आई-वडील आपले आई-वडील समजून थोड्या चुका तुमच्या त्या लक्षात घेतील आणि थोड्या चुका त्यांच्या तुम्ही पोटात घालायच्या आणि पुढच्या पिढीकरता एक खूप महत्त्वाचं पोषक वातावरण घरच्याकरता आवश्यक होणे, समाजाकरता आवश्यक होणे खूप जरुरी आहे. आणि त्याच्याकरता मला असं वाटतं विवाहाचं नोंदणीकरण ही एक प्रथा जी सगळ्यांनी व्यवस्थितपणे पूर्ण केली, कारण की एकदा ते रजिस्टर झालं की न्यायालय पण माहीत करण्याचा प्रयत्न करेल की काय गोष्ट आहे, दोघांपैकी कोणाचं चुकतंय, कुठे उणे होते आणि ते तुम्हाला घटस्फोटाच्या ऐवजी दुसरे काही ऑल्टरनेटिव्ह तुम्हाला देऊ शकतात.
हं.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे विवाह नोंदणी आहे हे सगळ्यांनी करणं खूप गरजेची आहे काळाच्या मानाने. आणि हा कायदा जो आहे तो तुमच्या सुरक्षतेकरता आहे. पुढे जाऊन कोणी तुम्हाला असं नाही म्हणू शकत की ही माझी लग्नाची बायकोच नाही, कारण तुमच्याकडे ते प्रमाणपत्र राहील. किंवा प्रॉपर्टीमध्ये ते जेव्हा तुम्हाला म्हणतील की तुझा हिस्सा बनत नाही, त्याच्यातही तुम्ही आपला हिस्सा मागू शकता, कारण की तो प्रमाणपत्र तुमच्याजवळ आहे. त्याच्यानंतर कुठल्याही मोठ्या जागी तुम्हाला जर रजिस्ट्रेशन करायचं आहे, व्हिसा आहे, पासपोर्ट आहे, तिथे पण हा खूप कामाचा आहे. बऱ्याच सरकारी ठिकाणी याचा खूप फायदा आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला एकच विनंती करेल, विवाह नोंदणी अगदी नक्की करा.
तर आडवोकेट आरती कळणावत, आपण आमच्या आकाशवाणीच्या स्टुडिओत आलात आणि विवाह नोंदणी काळाची गरज याविषयी खूप छान माहिती दिली, त्याबद्दल Akashvani Nagpur तर्फे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.